नमस्कार मित्रांनो, तुम्ही ऐकत आहात the money minute podcast, जिथे आपल्याला मिळतो प्रत्येक दिवशी एक आर्थिक ज्ञानाचा डोस. आज आपण बोलणार आहोत दिवाळीच्या खरा मॅजिक पॉवर ऑफ कंपाऊंडिंगवर. मित्रांनो, दिवाळीला आपण प्रत्येक दिवा प्रज्वलित करतो आणि एक दिवा दुसऱ्याला प्रज्वलित करतो आणि तसेच सर्व दिवे आपल्याला उजेड देतात. त्याचप्रमाणे आपण पॉवर ऑफ कंपाऊंडिंग देखील वाढवतो. मित्रांनो, एक छोटी इन्व्हेस्टमेंट, एक डिसिप्लिन, एक हॅबिट आणि एक थोडा वेळ, या सर्व गोष्टी जर कधी आपण जोडल्या तर संपत्ती आपल्यासाठी काम करायला लागते. समजा तुम्ही दर महिना 1000 रुपये SIPमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात आणि ॲव्हरेज साधारणतः 12% जरी रिटर्न मिळाला तरी 20 वर्षामध्ये तो पैसा साधारणतः 10 लाख होतो. पण जर तीच SIP 10 वर्षानंतर सुरू केली तर तोच पैसा होईल फक्त 3 लाख रुपये. डिफरन्स बघा, सेम पैसा पण लवकर सुरू केलेल्याचं मॅजिक. मित्रांनो, कंपाऊंडिंग म्हणजे पैसा हाच पैसा वाढवतो, म्हणजेच पैशानेच पैसा कमवता येतो. तुमचा इंटरेस्ट पण इंटरेस्ट कमवतो. हा एक सायलेंट मॅजिशियन आहे, म्हणजे फक्त, आणि याला गरज आहे तुमच्या फक्त वेळेची आणि पेशन्सची. पण या मॅजिकचा एक सिक्रेट आहे, ती म्हणजे कन्सिस्टन्सी. जर तुम्ही उतरत्या मार्केटमध्ये किंवा असं काही मार्केटच्या पोझिशन्स किंवा चुकीच्या बातम्या आल्या आणि त्यात जर कधी तुम्ही SIP थांबवली तर तुमच्या या पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचं मॅजिक तुटतं. कंपाऊंडिंगला वेळ हवा, ट्रस्ट हवा आणि रेग्युलर इन्व्हेस्टमेंट हवी. तर मित्रांनो, या दिवाळीला फक्त दिवे लावू नका, तर पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा पण दिवा प्रज्वलित करा. आजच एक SIP सुरू करा आणि तुमचा पैसा तुमच्यासाठी काम करायला लावा. लक्षात ठेवा, दिवाळीचं खरं मॅजिक फक्त लाईट दिवे लावण्यात नाही, तर पॉवर ऑफ कंपाऊंडिंगमध्ये देखील आहे. म्हणून मित्रांनो, पॉवर ऑफ कंपाऊंडिंगने तुमचा पैसा वाढवा आणि तुमच्या पैशानेच पैसा वाढवा. तर चला मित्रांनो, मी तुमचा मित्र yogesh, फायनान्शियल दोस्त, तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दीपावलीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि तुम्हाला इथून पुढे तुमच्या आयुष्यात पॉवर ऑफ कंपाऊंडिंगचा देखील भरपूर उपयोग व्हावा आणि पॉवर ऑफ कंपाऊंडिंगने तुमची भरपूर धनधान्य समृद्धी वाढावी यासाठी देखील तुम्हाला शुभेच्छा. तर आपण भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये the money minute पॉडकास्टवर. तुमचा मित्र Yogesh signing off. Thank you.